गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज भरपूर लेट झाले, उत्कर्षाने भरपूरच लेट केली. अजिबात उठत नाही, तिला किती पण सांगा उठ उठ उठ, उत्कर्ष अजिबात उठत नाही. तर पटकन गरम पाणी पिते, रात्री केलेलंच आहे म्हणून जार भरून तो पिते पहिला, मग थर्मास पाणी पिऊन घेते आणि आता जाते खाली, कारण ते पण भरपूर लेट झालेत कामावर जायला. आम्ही आलोय खाली, पण कृषीला झालाय ताप ना. कृषीला ताप झालाय, म्हणजे कृषीला ताप झालाय. हो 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 हो, काय किरकिर करत किरकिर, काय झालंय? तापी झाले? नाही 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 तापी झाले. आता आम्ही कृषीला औषध देतो पहिला. औषध वगैरे दिलं आणि आता कृषी झोपलाय. तर आता पटकन कपडे धुवून घेते, कारण तो उठल्यावर ऐकणार नाही. ताप झाल्यावर तो भरपूर किरकिर करतो, त्याच्यामुळे ऐकणार नाही. झोपलाय तर कपडे धुवून घेते मी. आता जेवण करून घेते, वाकते आणि याच्यामध्येच मी हे काय सुकी कोलंबीला कर्दी काहीतरी बोलतात आणि भात आणि त्याच्याबरोबर सुकी मच्छीसोबत पापड. मला भरपूर आवडते सुकी मच्छीसोबत भाजलेला किंवा तळलेला पापड खायला, त्याच्यामुळे या जेवायला. बघा कसा खेळतो, एवढा ताप आले तरी हा मुलगा खेळतो. क्लुशू नको, परी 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 क्लुशू, किती मस्ती चालू आहे याची. आता मी कृषूला घेऊन निघालेले आहेत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, कारण कृषूला भरपूर ताप झाला आहे. ज्या कपड्यांवर होती तशीच निघाले दुकानामधून, ओला बुक केले आणि मी तशीच निघाले, कारण मला कृषूला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. त्याच्या अगोदर आमच्या काकाच्या मुलीचा साखरपुडा आहे, तिथे 5 मिनटं फक्त तोंड दाखवेन आणि लगेच तिथून मला कृषूला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. त्याला भरपूर ताप येतो आणि एवढा पण ताप येत नाही आहे, म्हणजे नॉर्मल आहे, त्याच्यामुळे त्याला घेऊन जाते पटकन.
घरी पोचून.
मी पटकन तयारी केली आणि आलो मी साखरपुड्याला. साखरपुड्याला भरपूर वेळ लागला, त्याच्यामुळे मी जास्त वेळ थांबली देखील नाही. जी साडी होती तीच लावून आले, कारण घरी कृषी होता आणि कृषी ऐकणार नाही, त्याच्यामुळे मी जास्त वेळ साखरपुड्यात थांबले देखील नाही. हा आहे शिवमंदिर, याचं काम चालू आहे. पुरातनकालीन शिवमंदिर आहे आमच्या गावाचा, तलोजा मजकूर गावाचा.
आता आम्ही चाललो कृषूला घेऊन दवाखान्यात, कारण त्याला भरपूरच ताप आला आहे. म्हणजे त्याचा ताप आहे तो अंगात दिसत नाही, त्याचा अंग पूर्ण थंड आहे. पण जेव्हा आम्ही दवाखान्यात गेलो तेव्हा आम्हाला समजलं की कृषूला 104 ताप आहे. त्याच्या अंगाला हात लावून समजत पण नव्हतं की एवढा ताप आहे, पण डॉक्टर म्हणाला 104वर ताप आहे आणि त्याला कधी पण आकडी येईल, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो.
आम्ही आहोत आता ॲपेक्स हॉस्पिटलमध्ये आणि कृषीची तब्येत भरपूर बिघडली. त्याच्यामुळे डॉक्टरने सांगितलं 1-1.5 तास त्याला इथे ठेवून बघा ऑब्झर्वेशन खाली. त्याच्यामुळे आम्ही इथेच त्याला ॲडमिट तर नाही केला अजून, बघू 1-1.5 तासात जर नाही बरं वाटलं तर डॉक्टर ॲडमिट करतील. त्याच्यामुळे थांबलो आहे आम्ही इथे, बघूया 1-1.5 तास.
रात्रीचे 12 वाजले आणि आता कृषूला बरं वाटलंय, ताप उतरलाय, त्याच्यामुळे आम्ही चाललो घरी.
बोलले ताप बोलतं त्याला जर उतरला तर तुम्ही घरी घेऊन जा, फक्त इथले ते 300 रुपये जास्त म्हणजे ते पेड करायचं राहिले.
हावरा वजन
कमी झाला, 84 होता, बघ किती कमी केला. चल आता घरी. चला.
Number number
number देतो ना आलं तर बाबूसाठी. आता चालवलं सक्षमने.
लय मशकत डबल जुला याला.
परत जुलाचा, परत घरी न्यायचा, परत उंगराचा. आता चाललो आम्ही घरी. 12 वाजलेत रात्रीचे आणि ते अजून बिल पेड करतात. आणि आता चाललो घरी बाबा. फायनली बाबूला बरा वाटलाय आता. आणि ती उत्कर्षा पण धावते तिकडे.
आता आलोय घरी, कृषू झोपलाय शांत आणि मी जेवून घेते. आता त्याला कृषूला देखील बरा वाटलाय, तो मस्त झोपलाय. अर्धा पाऊण तास झाला तो झोपलाय. आता जेवून घेते. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सर्वजण आताच जेव.